ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, दिवाळीचे अंतरी लावू भक्तीची ज्योत. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माते, दिवाळीच्या अंतरी लावू भक्तीची ज्योत. कौतुकान करू अभ्यंग स्नान, दारी काढूया रांगोळी छान. कौतुकान करू अभ्यंग स्नान, दारी काढूया रांगोळी छान. वासराचे करू पूजन, कामधेनूला देऊया मान. गाये वासराचे करू पूजन, कामधेनूला देऊया मान. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, दिवाळीचे अंतरी लावू भक्तीची ज्योत. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माते, दिवाळीचे अंतरी लावू भक्तीची ज्योत. त्रयोदशीचे करू धनाचे पूजन, राम सीता लक्ष्मण आले परतून. धनत्रयोदशी करू धनाचे पूजन, राम सीता लक्ष्मण आले अयोध्याला परतून. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माते, दिवाळीचे अंतरी लावू भक्तीची ज्योत. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, दिवाळीची अंतरी लावू भक्तीची ज्योत. कौतुकानी ववाळू दिवाळीचा पाडवा, कौतुकानी ववाळू दिवाळीचा पाडवा. मायेची भावबीज करूया साजरी, मायेची भावबीज करूया साजरी. देवी जय देवी जय लक्ष्मी माता, दिवाळीच्या अंतरी लावू भक्तीची ज्योत. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, दिवाळीची अंतरी लावू भक्तीची ज्योत, लावू भक्तीची ज्योत. धन्यवाद.